दहशतवाद्यांना त्यांचा खात्मा केला किंवा त्यांना उद्ध्वस्त केलं. अशी कामगिरी आपल्या दलांनी केली. आणि मी त्यांना सांगितलं की या कामगिरीच्याबद्दलचा मला अभिमान वाटतो भारतीय सेनेचा, एअरफोर्सचा आणि सबंध देश सैन्य दलाच्या या कारवाईच्या आणि एकंदरीत त्यांच्या शौर्याच्या पाठीशी मजबूतीनं आहे.
कॅज्युअलिटीजबद्दल काय सांगितलं? किती कॅज्युअलिटीज झाल्या आहेत, किती उद्ध्वस्त झाले?
त्या म्हणतात 200 ते 250 असा आकडा त्यांनी सांगितलं, पण त्याची ऑथेंटिक माहिती अजून येते.
सर, ज्या पद्धतीनं मोकळीक दिली गेली सैन्य दलाला आणि त्याच्यानंतर हा निर्णय घेतला गेला, त्यामुळे एकंदर याबद्दल तुम्हाला काय गौरव काढ?
नाही, असं आहे की असा प्रकार कुठं झाला आता पुलवामासारखा, तर फोर्सेसला पूर्ण फ्रीडम द्यावंच लागतं, कारण प्रत्येक गोष्ट विचारत बसले तर असं कसं ह्याच्यात चालेल? त्यांना या योग्य वेळ, योग्य ठिकाण आणि याच्याबद्दलची खात्री त्यांना झाल्याच्या नंतर त्यांनी ॲक्शनच घेतली पाहिजे. त्यासाठी पुन्हा दिल्लीला विचारा, मग तिथं मिनिस्टर हजर नाहीत किंवा आणखीन कुठं दौऱ्यावर गेलेत, असं कधी नसतं. याच्या संबंधीची क्लिअर कट गाईडलाईन एकदा द्यायची असते आणि फोर्सेस त्याप्रमाणे ॲक्ट होत असतात.
तर तुम्ही इतर पक्षांच्या नेत्यांशी पण चर्चा होते आहे, चंद्रबाबू नायडू असतील किंवा काँग्रेस, इतर कोणत्या पक्षांशी चर्चा झालेली आहे काय?
नाही, मला आता चंद्रबाबूंचा आता फोन होता आणि त्यांनी सांगितलं या ॲक्शनच्या संबंधी जो काही हवाई दलाने कर्तृत्व दाखवलं त्याचा अभिमान, त्याच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं राहण्याची भूमिका घ्यावी आणि तसं स्टेटमेंट ते सांगत होते की त्यांनी दिलेलं आहे.
सर, याला तुम्ही Surgical Strike म्हणताय?
Surgical Strike मला असं आहे की स्ट्राईक कोणाच्या विरुद्ध होता हा, म्हणजे काही दहशतवादी कृत्य करणारे जे घटक आहेत त्यांच्या संबंधी आपण सतत बोलतच होतो की हे आहे, हे करतायत. त्यांनीहून ज्यावेळेला आगळीक केली त्यावेळी त्याला आपण उत्तर दिलेलं आहे.
सर, पाकिस्तानने असं म्हटलं की एलओसीचं उल्लंघन केलं गेलंय.
मला वाटत नाही. आणि मला जे सुषमा स्वराज यांनी जे ब्रीफिंग केलं त्याच्यामध्ये उल्लंघन केल्याच्या संबंधीचा उल्लेख त्यांनी कुठं केला नाही.
पवार जी, अभी अभी आपको सुषमा जी का आया था, तो क्या ब्रीफ किया उन्होंने?
सुषमा जी ने यही फ़ोन किया, दो बातें थी कि आज 5 बजे ऑल पार्टी की मीटिंग उन्होंने बुलाई है. एक इस मीटिंग में जो एक्शन ली इसका ब्रीफिंग डिटेल वो करने वाले थे.
और इस मीटिंग को मौजूद रहने के लिए मुझे उन्होंने सुझाव सूचना दी थी. और मेरी समस्या ये है कि मुंबई एयरपोर्ट आज शाम को 5 बजे तक रिपेयर के लिए बंद है और रिपेयर के लिए एयरपोर्ट बंद है, इसलिए हवाई सेवा ही बंद है और इसलिए उन्होंने वहाँ मीटिंग को पहुँच नहीं सकता. जब ये बात मैंने उनको कही तो उन्होंने कहा कि इस मीटिंग को जो हम ब्रीफ करने वाले हैं, ये ब्रीफिंग मैं टेलीफोन पर आपको देती हूँ, तो दीजिए. तो उन्होंने यही बताया किस तरह से हुआ. हमने वो सीमित कॉन्सेंट्रेट अटैक किया, जो दहशतवादी काम करने वाले जैश और उनके जो लोग हैं उनके तक सीमित थे और कहाँ भी हमने भारत पाकिस्तान की जो सीमा है वो क्रॉस करके हमने कुछ कदम उठाया, ऐसी बात नहीं है. पीओके में ये लोगों के जो अड्डे हैं वो उद्ध्वस्त करने का काम इसमें किया और शायद उन्होंने डेफिनेट फिगर नहीं की कि शायद इसमें 200 से 250 तक इन लोगों की ये कैजुअलिटी हुई है. बस यहाँ तक उन्होंने इंफॉर्मेशन. मैंने उनको ये भी कहा कि हमें भारतीय सेना का गर्व है, इस तरह से मुंहतोड़ जवाब देने की आवश्यकता थी. वो जवाब देते समय इंडिया ने इंडियन बॉर्डर क्रॉस करके पाकिस्तान को हमारे खिलाफ शिकायत करने का मौका भी दिया नहीं है और ये बड़ा समझदारी से काम एयरफोर्स ने किया है, इसलिए मैं उनका अभिनंदन करता हूँ.
सर, एक पाकिस्तान एअरफोर्स कडनं
इसके अलावा ये विपक्ष क्या पूरा इस वक्त जो है सरकार के साथ में है?
इसमें क्या दो राय नहीं, ये इश्यू पर मुझे विश्वास है कि पूरा विपक्ष यानी सब पॉलिटिकल पार्टी सरकार के साथ रहेगी और ये मैंने विश्वास सुषमा जी को दिया है.
सर, air force sorry army दावा करताय की भारताचं एक विमान त्यांनी त्यांच्या हद्दीत पाडलेलं आहे. त्या संदर्भात काही माहिती मिळाली का सुषमा स्वराज असं काही?
नाही, मी काय ऐकलं नाही.
सर, याचा एकंदर
पण असे कधी होतात प्रसंग, त्या पाकिस्तान नेहमी जुने फोटो काढून हे अशा गोष्टी सांगत असतात, त्याच्यात काही नवीन नाही.
सर, देशात एकच जल्लोष केला जातोय, तर नुसता जल्लोष करून म्हणजे थांबण्यापेक्षा तुम्हाला वाटते का आणखी अशा
पण जल्लोष कसा?
की आपण आता अतिरेक्यांना
मग त्याचा काय जल्लोष काय करायचं? आपण आपलं घर सांभाळायचं. आपलं घर सांभाळण्याच्यासाठी आपण कारवाई केली, आपण म्हणून काही केली नाही.
सर, सेनेला जो फ्री हँड दिला, तर तुम्हाला असं वाटतं की भविष्यामध्ये असे अनेक स्ट्राईक्स
आणि तो दिलेलाच असतो. असं आहे की उद्या देशावर कोणी अशी कुरघोडी करण्याचा प्रयत्न करत असेल तर आता हल्ली मला माहिती नाही, पण पूर्वीची पद्धत असायची, दर सोमवारी सकाळी 9 वाजता डिफेन्स मिनिस्टरच्या ऑफिसमध्ये संपूर्ण सीमेवरच्या परिस्थितीचं ब्रीफिंग हे डिफेन्स मिनिस्टरला करायची पद्धत अनेक वर्षापासून यशवंतराव चव्हाण डिफेन्स मिनिस्टर सुरू झाले तेव्हापासून होते. या बैठकीला डिफेन्स सेक्रेटरी असतात, army, navy, air force chief असतात, त्याच्यानंतर फॉरेन सेक्रेटरी असतात आणि होम सेक्रेटरी असतात. तर या सगळ्या गोष्टीमध्ये माझी खात्री आहे की जे काही मध्यंतरी झालं त्याचं ब्रीफिंग केलेलं असेल आणि त्या ब्रीफिंगच्या नंतर गव्हर्नमेंटनी त्याच्यामध्ये या संबंधीची यथोचित कारवाई करण्याचा अधिकार तुम्हाला आहे हे सांगितलेलं असेल. मी जर सांगतो, मला ऑथेंटिक माहिती नाही, पण मला कार्यपद्धती माहिती आहे आणि त्यामुळं याच्यात हे करणं योग्य होतं. आणि असं ॲक्शन घेतल्याच्या नंतर त्या दलाच्या ॲक्शन घेणाऱ्या कृतीच्या पाठीशी देशाने उभं झालं पाहिजे, आम्ही आहोत.
सर.